नमस्कार, मी Pooja Birari म्हणजेच येड लागलं प्रेमाचं या मालिकेतली मंजिरी.
नमस्कार, मी Neena Kulkarni म्हणजेच येड लागलं प्रेमाचं मधली उमा.
तर आता आम्हाला असं सांगितलंय की हा जो छोटा बॉल आहे त्याचा असा एक टप्पा पाडून तो एखाद्या या कपमध्ये फसला पाहिजे आणि मग एकाने चिठ्ठी उचलायची, त्यात नाव असेल गणपतीच्या कुठल्या तरी आरतीचं किंवा गाण्याचं, ते दमशरास करून दुसऱ्याला ओळखायचंय. बापरे, हे सगळं खूप अवघड आहे. एकतर पहिली गोष्ट मला एवढ्या आरत्या किंवा एवढी गाणी माहीतच नाहीयेत.
आता प्रस्ताव आहे, तू नाही, तू आता हे नाही करायचं, म्हणजे कारण नाही द्यायची. आता फसलीस
नाही, पण मी ढ आहे यात.
तर आम्ही दोघी ढ आहोत, म्हणजे मला आरत्यावर येतात, पण हे आता टप्पा पडायला पाहिजे तर पुढचं.
गुड गुड, हा चालेल चालेल, चलो you go first. हे घ्या.
All the best Uma.
ताई नाही, डायरेक्ट टाकलंय ताईंनी. बरं एनिवे, चलो तुम्ही उचला एक चिठ्ठी.
चीटिंग नाही करायचं असं कोणीच म्हणालेलं नाहीये.
नाही मी नाही. अच्छा,
ओके
बघितलं कसं खोडकर आहे ती.
ओके,
हा नाही, मी ओळखायचं. हा, गणपती, गजानन, गजमुखी, गजाननाय.
पुसून टाका परत.
बरं ठीक आहे.
पहिलं
गणपती, गजानन, गजानन. हा, मोरेश्वर. नाही, मला गाणंच माहित नाही, मी कसं ओळखू? सोड, गजमुखी नाही, गजानन. ताई मला नाही माहित आहे.
अगं गणपतीची नावं आठव ना. चल
अच्छा ओके, थोडस हिंट द्या मला, थोडं हिंट द्या. Gajanan.
Okay Pooja, time up.
हे करू आम्ही, म्हणजे मी हम करू गाणं.
नाही, टाइम अप झालेला आहे आता. आताही सांगा तरी.
टाइम अप झालाय. शिट, काय होतं, टाइम अप झालाय.
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.
किती छान, असं मला येतं.
मी चुकीचं केलं.
आता So sweet offer, मी चुकीचं केलं असं म्हणाले ते.
Okay next. Okay next.
Anyway
मला वाटलं गजानन म्हटल्यावर मग कळेल.
कळेल. नाही, इन जनरल सगळीच गाणी अशी. नाईस, माझे 3 टप्पे झाले, पण ठीक आहे. करणं एक वेळ सोपं आहे.
नाहीये ग, ती चुकीचं. गणपती याचना, गणराया तू बाप्पा मोरया, बाप्पा काय ग ते, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे.
नेक्स्ट.
आता एक लास्ट चान्स. मी टाकते because you are good at guessing.
मस्त गो, किती हुशार आहे.
<laughs> एवढ्यात तरी आहे, ओळखता येत नसली तरी.
अजिबात चिटिंग करत नाही.
अरे बापरे,
अवघड आहे.
हे जरा अवघड आहे. मी दुसरी चिठ्ठी उचलू का हळूच?
नाही, तीच मला एकदा अवघड वाटत.
हे नाही, हे तर अजून अवघड आहे.
आता दोन्ही
<laughs> नाही, ओके चल.
तीन शब्द आहेत. हं?
तीन शब्द.
मधला दुसरा शब्द करतेस. तूच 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 करता
नाही,
तू तू. पहिलं सांग ना म्हणजे पटकन. विधाता तू, गणाधीश, गणाधीश तू, गणराज.
थोडस फर्स्टला काय म्हणतात?
ओके. प्रथम प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
सो अशा प्रकारे ताई जिंकलेल्या आहेत. सो ताईने.
गणपती बाप्पा मोरया.